नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत कितीही जुने झालेले, कितीही तेलकट डाग असलेले तांब्याचे, पितळेचे भांडी आपण काही मिनिटांमध्येच कशी स्वच्छ करू शकतो, त्याच्यावरती कशी चमक आणू शकतो. त्यासाठी आज आपण अशा काही ट्रिक्स वापरणार आहोत, नैसर्गिकरित्या आपल्या भांड्यावरती कशी चमक येईल, जेणेकरून आपल्याला भांडी घासण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही, लगेचच ते स्वच्छ होतील. आणि आज असे काही मी ट्रिक्स सांगणार आहे ज्याने तुम्हाला भांडी घासण्याची देखील गरज पडणार नाही. तुम्ही ते लिक्विड यूज केलं की लगेचच भांड्यांवरती चमक येईल, तुम्हाला भांडी घासण्याची देखील गरज पडणार नाही. आणि आपण पाहणार आहोत की घरच्या घरी आपण कशा पद्धतीने पेस्ट करून, स्क्रब करून देखील कशी स्वच्छ करू शकतो. तर अशा 3-4 ट्रिक आहेत ते आज मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून पितळेची, तांब्याची भांडी घासण्यासाठी तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही, काही मिनिटातच ती भांडी स्वच्छ होऊन निघतील. त्यामुळे तुमचा वेळ देखील वाचेल, तुमचे कष्ट देखील वाचतील. चला तर मग आपण जाणून घेऊयात की कोणती सोपी पद्धत आहे ज्याने आपण पितळेचे आणि तांब्याचे भांडी नैसर्गिकरित्या त्यावरती कशी चमक आणू शकतो. आपली पहिली ट्रिक आहे हळद. हळद फक्त स्वयंपाकघरातच नव्हे तर स्वच्छतेसाठी सुद्धा उपयुक्त ठरते. पितांबरी न वापरता हळद वापरून पितळेच्या आणि तांब्यांच्या भांड्यांची सफाई करण्याची ही सोपी पद्धत आणि नैसर्गिक ट्रिक आहे जी आज आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी हळद वापरून पितळेच्या व तांब्याच्या वस्तू स्वच्छ करण्याची एक नवीन पद्धत, त्याचे फायदे आणि त्याची कृती आपण जाणून घेऊयात. तर साहित्य, यामध्ये आपल्याला 1 चमचा हळद, 1 चमचा लिंबाचा रस किंवा व्हिनेगर, 1 चमचा मीठ आणि कोमट पाणी हे आपल्याला घ्यायचे आहे. आणि कशा पद्धतीने करायचे तर त्यासाठीची कृती आहे आपली. एका छोट्या वाटीत हळद, लिंबाचा रस किंवा व्हिनेगर आणि मीठ एकत्र करून पेस्ट तयार करायची आणि ही पेस्ट पितळेच्या किंवा तांब्याच्या भांड्यांवरती आपल्याला ती लावायची आहे.
10 ते 15 मिनिटे ते तसेच ठेवून द्यायची, ज्यामुळे पितळेच्या तांब्याच्या भांड्यावरील डाग मऊ होतील. नंतर मऊ फडक्याने किंवा स्पंजने तुम्ही ते घासून साफ करा किंवा पुसून साफ करा. शेवटी कोमट पाण्याने स्वच्छ धुतल्याने त्यावरील डाग निघून जातील आणि ते कोरडे करून पुसून घ्या. ह्याचाच फायदा काय होतो, हळदीमध्ये नैसर्गिक स्वच्छता गुणधर्म आहे. असं केल्याने भांड्यावरील जंतू नष्ट होतात आणि पितांबरी न वापरता नैसर्गिक उपायाने वस्तूंची स्वच्छता केली जाते. हळद वस्तूवर डाग सोडत नाही, उलट पितळेच्या व तांब्याच्या वस्तूंना चमक आणते. हा उपाय करून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल आणि पितळेची तांब्याची भांडी घासण्यासाठी तुम्हाला पितांबरी वापरण्याची गरज पडणार नाही. पितांबरी वापरल्याने भांड्यावर काही दिवसांनी डाग येतात, पण हळदीचा यूज केल्यानंतर भांड्यावरती चमक येईल. दुसरी टीप आहे, एका सेकंदात स्वच्छ करण्याची एक सोपी ट्रिक आहे, ज्यात विशेष आपण पाणी तयार करणार आहोत, लिक्विड. तर ते जाणून घेऊयात कसं तयार करायचं आहे. तर यासाठी फक्त या पाण्याने जर तुम्ही भांडी घासली तर ती नवीन सारखी चमकतील. असं काही जादूचं पाणी आज आपण तयार करणार आहोत. तर त्यासाठी साहित्य आहे 1 लिटर गरम पाणी, 2 चमचे बेकिंग सोडा, 1 चमचा व्हिनेगर, 1 चमचा लिंबाचा रस, 1 चमचा मीठ. असं हे जादूचं पाणी आपल्याला तयार करायचं आहे. आता हे पाणी तयार केल्यानंतर आपण पद्धत बघूया की कसे आपण भांडी स्वच्छ करू शकतो. तर त्यासाठी एका मोठ्या पातेल्यात 1 लिटर गरम पाणी करा. गरम पाण्यात बेकिंग सोडा, व्हिनेगर, लिंबू, लिंबाचा रस, मीठ हे चांगलं मिक्स करून घ्या. हे सर्व चांगले मिक्स झाले ज्यामुळे एक जादुई पाणी तयार होईल.
तांबे व पितळेची भांडी मग आपण चांगल्या पद्धतीने धुवू शकतो. तर यासाठी भांडी या गरम जादूच्या पाण्यामध्ये बुडवा आणि ती तशीच तुम्ही 1 ते 2 मिनटासाठी तसेच ठेवून द्या त्या पाण्यामध्ये बुडवून भांडी. नंतर फक्त पाण्याने धुवून पुसून घ्या. तुम्ही बघाल की भांडी लगेचच चकचकीत होऊन नव्यासारखी दिसतील. भांड्यावरती तुम्हाला एकही डाग दिसणार नाही. फक्त तुम्हाला लिक्विड तयार करायचं आहे आणि त्यामध्ये भांडी बुडवून काही मिनटासाठी ठेवायची आहेत. ह्याचा फायदा काय होतो तर यामुळे भांड्यावरील काळपटपणा आणि डाग सहज निघून जातील. घासण्याची गरज नाही लागणार. फक्त धुवून पुसूनच पितळेची तांब्याची भांडी तुमची स्वच्छ होतील. स्वच्छतेसाठी हे एक नैसर्गिक आणि सोपा उपाय आहे. या जादूच्या पाण्याचा वापर करून तुम्ही तुमची तांबे आणि पितळेची भांडी चमकतील आणि काम तुमचं खूप सोपं होईल हे पाणी वापरल्याने. तर आपण आता जाणून घेऊया आपली तिसरी ट्रिक कोणती आहे. तर यामध्ये आपण पाहणार आहोत स्वयंपाकघरातच नाही तर स्वच्छतेसाठी सुद्धा उपयोगी पडू शकते साखर. पितांबरी न वापरता साखर वापरून व पितळेची तांब्याची वस्तूंची चमक आणू शकतो. अशी काही एक नवीन प्रभावी ट्रिक आज आपण पाहणार आहोत. तर साखर वापरून पितळेच्या वस्तू स्वच्छ करण्याची पद्धत, साहित्य व त्याचे फायदे. तर त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे स्क्रब तयार करण्यासाठी 2 चमचे साखर, 1 चमचा लिंबाचा रस, अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि थोडं पाणी. ते तयार करण्याची कृती जाणून घेऊयात. एका भांड्यात साखर, लिंबाचा रस, बेकिंग सोडा एकत्र करून घट्ट पेस्ट तयार करा. ही पेस्ट पितळेच्या तांब्यांच्या भांड्यावरती किंवा तुम्ही स्टीलच्या देखील भांड्यांवरती ही लावू शकता. 5 ते 10 मिनटे ते तसेच ठेवायचे आहेत. नंतर एका मऊ फडक्याने किंवा स्पंजने ते चांगले चोळून घ्यायचे आहे. जसं आपण स्क्रब करतो तसं ते चांगल्या प्रकारे आपल्याला भांड्यावरून चोळून घ्यायचं आहे. यामुळे साखरेमुळे तयार झालेला हळूवार घास यामुळे पितळेच्या भांड्यावरील काळपटपणा निघून जातो आणि त्यांना नवीन चकाकी येते. शेवटी कोमट पाण्याने स्वच्छ धुवायचे आहेत आणि कोरडे पुसून घ्यायचे आहे. तर याचा फायदा असा होतो की पितांबरी न वापरता हा नैसर्गिक आणि सोपा उपाय ठरू शकतो. साखर पाण्यात मिसळल्यावरती तिच्या कणांचा घास कमी होतो, ज्यामुळे पितळेच्या वस्तूला कोणतीही इजा होत नाही. तुम्ही बघाल, जर आपण घासणीने घासलं तर भांड्यावरती तसे स्क्रॅचेस येतात, पण असं केल्याने भांड्यावरती कुठलीही इजा पोचणार नाही. तर बाहेरील कोणतेही महागडे वस्तू, लिक्विड न घेता घरगुती साहित्यांपासूनच तयार केलेला पेस्ट, स्क्रब किंवा लिक्विड यापासून आपण कसं आपलं किचन अधिक चकाकीत ठेवू शकतो, अशा ट्रिक्स आपण पाहिल्या. हा एक अनोखा स्वच्छतेचा उपाय आहे जो तुम्ही नक्कीच ट्राय करा, तो तुम्हाला उपयुक्त ठरेल. कितीही जुने भांडे असतील तुमचे, पितळेचे, तांब्याचे, त्यावरील डाग या ट्रिक्समुळे लगेचच निघून जातील. तर माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फॅमिलीमध्ये, फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्याची माहिती मिळेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच काही नवीन टिप्स आणि ट्रिक्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.